झालेले तिकडे द्यायचं आहे, महिला इकडे घे.
आज आपण आबांना लाडकी बहीण म्हणून सोन्याची राखी दिलेली आहे. काय भावना आहे तुमचे भाऊ म्हणून आपण?
आज आज भाऊ म्हणून जे सांगायचं म्हणलं तर काय सांगावं ही सुद्धा कळत नाही. तर ही भाव जे आहे ना, आज ह्या माझ्या बहिणी जे जमलेल्या आहेत त्या पहिल्यांदा सांगते, माझ्या भावानं माझ्या माता बहिणी जमल्याच्या ह्यांच्या डोईवर बांधला फेट्याचा तुरा आणि ही जलमलाय काकी साहेबांचा हिरा.
अ, किती वर्षापासून ही परंपरा आहे आता?
राखी आता पहिली तीन वर्ष आबांच्या लक्षात नाही, तशी सत्तावीस वर्षे मी सोन्याची राखी आबांना बांधते. तर आबांची सोन्याची राखी बांधण्यामागं माझा इतिहास काय आहे? माझा सखा भाऊ, सखा भाऊ मला खताला पैसे मागत होता आणि माझ्याजवळ पैसे होतं, मी दिलं नाही त्यांना, त्यांनी राखी बांधून घेतली नाही माझ्याकडून. म्हणून मी त्या दिवशी हे केलं की मला सोन्याच्या मोलाचा भाव आहे, तुला धाग्याची बांधते तर तू बांधून घे ना, मला सोन्याच्या मोलाचा भाव आहे. त्या दिवसानं चुलत सखा जोडल्याला हे हातच बाटला नाही, फक्त ह्या सोन्याच्या मनगटात माझ्या ह्या सोन्यासारख्या भावाला मी सोन्याची राखी आज सत्तावीस वर्ष मी बांधते.
राज्य सरकारने लाडक्या बहिणीसाठी दीड हजार रुपये आमच्या खात्यात पडलेले आहेत, म्हणून आम्ही हजारो संख्येने आबांना आज राखी बांधायला आलेलो आहोत, रक्षाबंधन साजरा करायला.
आज तुमच्या लाडक्या बहिणी सगळ्या एकत्र होऊन आपल्याला राखी बांधण्यासाठी आलेल्या आहेत, काय तुमची भावना आहे आज?
मी नेहमीच बहिणींच्या बाजूने उभा राहणारा एक भाऊ गेल्या अनेक वर्षापासून आहे. महायुतीच्या राज्य सरकारने एक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला की लाडक्या बहिणीला राज्य सरकारकडून काहीतरी मदत मिळाली पाहिजे तिच्या भविष्यासाठी, म्हणून दीड हजार रुपये महिना माझ्या लाडक्या बहिणीला राज्य सरकारनं मंजूर केले आणि आज लाखोच्या संख्येनं आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेले आहेत आणि त्यासाठी या सगळ्या लाडक्या बहिणी आज भावाची आठवण म्हणून या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेल्या आहेत.
आणि या सगळ्या बहिणी आज अतिशय समाधानानं, आनंदानं या ठिकाणी राखी बांधण्यासाठी आलेल्या आहेत आणि त्यामुळं एक महिला वर्गामध्ये, आमच्या ब- बहिणींच्यामध्ये एक चांगलं आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि असंच लाड लाडक्या बहिणीवर राज्य सरकारचं लक्ष असावं अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.